नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार दोन जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाची सकाळी अकरा वाजताची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणाची आजची स्थिती काय आहे आणि जायकवाडी धरण हे संपूर्ण किती भरलेलं आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट आपल्याला लवकर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज सकाळी अकरा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा साठ पूर्णांक सदतीस टी एम सी इतका झालेला आहे. काल हा पाणीसाठा एकोणसाठ पूर्णांक ऐंशी टी एम सी एवढा होता. जायकवाडी धरणात येणारी आवक ही सध्या मंदावली जरी असली तरी जायकवाडीचा उपयुक्त पाणीसाठा हा चौतीस पूर्णांक एकतीस टी एम सी इतका आहे. तर मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात सत्तावन्न टी एम सी पाणीसाठा हा जमा झालेला आहे. तर आज सकाळी अकरा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे चौवेचाळीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के एवढं भरलेलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण पंचेचाळीस टक्के एवढं भरलं होतं, अशी माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.